साक्री तालुक्यात आज सकाळी भीषण अपघात घडलाय. साक्री पिंपळनेर रस्त्यावरील कान नदीच्या पुलावर बस आणि दोन दुचाकी यांच्यात झालेल्या या अपघातात चार जण गंभीर जखमी झालेत. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. मिळालेल्या माहितीनुसार MH 40 N 9014 क्रमांकाची बस साक्रीहून पिंपळनेरकडे जात असताना समोरून येणाऱ्या दोन दुचाकींना धडक बसली. या अपघातात लक्ष्मी दिनेश जयस्वाल वयवर्ष 12, माधुरी दिनेश जयस्वाल वयवर्ष 40, जयवंत दंगल सूर्यवंशी वयवर्ष 35 आणि दिनेश रमेश पावरा वयवर्ष 25 हे गंभीर जखमी झाले. जखमींना तात्काळ साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये लक्ष्मी जयस्वाल या अल्पवयीन मुलीचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला असून तिची आई माधुरी जयस्वाल गंभीर जखमी आहे. त्यांना पुढील उपचारासाठी धुळे इथं हलवण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. अपघातानंतर रुग्णालय परिसरात नातेवाईक व नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान या अपघाताबाबत साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अपघातामुळे साक्री परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.